नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणमच्या पॉडकास्ट नंबर 8 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शंभूराजे हे जगातलं सर्वाधिक अन्यायग्रस्त, अतिशय कर्तबगार असं व्यक्तिमत्व आहे. लहानपणी मातेचा विरह, तरुणपणी प्रचंड मोठ्या लढाया, स्वकीयांचा विरोध, या सगळ्या पार्श्वभूमीवर केवळ युद्धभूमीवरच नाही तर साहित्य क्षेत्रात सुद्धा ज्यांनी अतिशय महान काम केलेलं आहे अशा shambhuwarman म्हणजेच शंभूराजे यांचं साहित्य आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नाला आपण सर्वजण साथ कराल, लाईक, फॉलो, शेअर कराल, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या या एपिसोडमध्ये प्राचीन नमस्कृतिच्या श्रीकृष्णाच्या विषयी शंभू महाराजांनी लिहिलेल्या श्लोकांचा विचार आपण करणार आहोत आणि आज आपण महाराजांचे 4 श्लोक घेणार आहोत. तर चला, आजचा पहिला श्लोक असा आहे. पुंजीभूतम प्रेम गोपांगणानम मूर्तिभूतम भागधेयं यदुनाम एकीभूतम गुप्तचित्रम श्रुतिनामम शामीभूतम ब्रह्ममे सन्निधत्ताम. सन्निध म्हणजे अत्यंत जवळ. कुणाच्या? गोपस्त्रियांचा प्रेम, यामुळे श्रीकृष्ण काय आहे त्या गोपस्त्रियांच्या अतिशय जवळ आहे. पुंजीभूतम प्रेमांगणानम मूर्तीभूतम भागधेयम यदुनाम म्हणजे गोपगणांचं प्रेम आहे, ही काय आहे त्यांची पुंजी आहे, त्यांचं कमावलेलं धन आहे. मूर्तिभूतम भागधेयम यदुनाम, आणि असं प्रेम ज्याला श्रीकृष्णाचं मिळालेलं आहे त्यामुळे त्या सर्व गोपिका असतील, ते यदुकुल असेल, हे सर्व कसं आहे, भाग्यवान आहे, नशीबवान आहे. या माध्यमातूनच त्यांचं भाग्य हे काय गेलेलं आहे, साकारलेलं आहे. असं काय आहे की श्रीकृष्णाचं प्रेम त्यांना मिळालं आणि ते भाग्यवान झाले. एकीभूतम गुप्तचित्रम श्रुतिनामम शामीभूतम ब्रह्ममे सन्निधातम.
कारण या श्रीकृष्णाकडे काय आहे तर ब्रह्मज्ञान आहे. आणि हे श्रुतींमध्ये सांगितलेलं जे ब्रह्मज्ञान आहे हे ब्रह्मज्ञान श्रीकृष्णाला प्राप्त आहे आणि या श्रीकृष्णाचं सानिध्य त्या गोपिकांना प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे त्या गोपिका सुद्धा श्यामकार झालेल्या आहेत, कृष्ण रूपामध्ये विलीन झालेले आहेत. आणि अशा पद्धतीनं हे गुप्त ज्ञान जे श्रुतीमधलं आहे ते श्रीकृष्णाच्या माध्यमातून ह्या गोपिकांना प्राप्त झालेले आहे, या यदुकुलाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे जे कोणी या श्रीकृष्ण देवाच्या सानिध्यामध्ये आहेत ते सर्व कसे आहेत? भाग्यवान आहेत. अशा पद्धतीनं महाराज श्रीकृष्णाची स्तुती या श्लोकामध्ये करतात. पुढचा श्लोक क्रमांक 37, त्यामध्ये महाराज लिहितात की नवनील मेघरुचिरः पूरः पुमान अवनिं अपाप्य धृत गोप विग्रह नवनीत कीर्ती अमरे तू स्वयं नवनीत भिक्षुः रदुन्हास चिंते. नवनील मेघरुचिर, नव नवीन, नील निळा, मेघ मेघ म्हणजे ढग, रुचिर आवड, ज्यांना कुणाला निळ्या मेघाची आवड आहे. आता कुणाला असणार निळ्या मेघाची आवड? अवनी अवाप्य धृत गोप विग्रह. आणि मग या श्रीकृष्णाला ज्या पद्धतीने निळ्या मेघांची आवड आहे त्यामुळे तो कसा दिसतो? पूरः पुमान, म्हणजे एखाद्या दुर्गाप्रमाणे, एखाद्या किल्ल्याप्रमाणे तो माणसांना भासतो. आणि अवनी अवाप्य धृत गोप विग्रह, आणि धरती तलावर आल्यावर ज्या गोप गोपिकांशी त्यानं काय मांडलेला विग्रह मांडलेला आहे, एक प्रेमाची लढाई मांडलेली आहे. कारण या गोप गोपिकांचं लोणी असेल, ज्याला नवनीत पुढच्या श्लोकावळीमध्ये महाराज म्हणतात, ह्या नवनीताची तो चोरी करतो आणि त्यांचं नवनीत, त्यांचं लोणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, आणि त्या गोपिका ते लोणी वाचवण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीने एक संघर्ष, एक विग्रह ज्यानं मांडला असा नवनीत भिक्षु रघुना सहचिंते. आणि मग ह्या लोण्यासाठी जर प्राप्त नाही झालं तर त्यासाठी अक्षरशः लोण्याची भीक मागणारा, लोणीच नव्हे तर लोण्याच्या परलोक अर्थानं किंवा परलौकिक अर्थानं लोणी म्हणजे माया, लोणी म्हणजे प्रेम, ह्या गोपिकांचं प्रेम मागणारा, प्रेमाची भिक्षा मागणारा हा जो कोण आहे तो कोण आहे? श्रीकृष्ण आहे. असं एक सोज्वळ, सुंदर आणि प्रेमळ श्रीकृष्णाचं वर्णन महाराजांनी या श्लोकामध्ये केलेलं आहे.
तर पुढच्या श्लोकामध्ये महाराज लिहितात की अतिविपुलम कुचयुगलम रहसी करे राम षण्मुह रलक्षः तदपि हत निजहृदयं जयति हरिः मृगयमान इव. अतिविपुलम कुचयुगलम रहसी करे राम षण्मुहुन रलक्षः. रलक्षः म्हणजे लक्ष्मी देवी. लक्ष्मी देवीचे अतिविपुल असणारे जे कुचयुगल आहेत, हे कुचयुगल काय करतात, श्रीकृष्ण देव हे एकांतामध्ये त्यांना स्पर्श करतात, त्यांना हळुवारपणे स्पर्श करून एक प्रकारे लक्ष्मी देवीचं मन आणि हृदय चोरण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याचं हरण करण्याचा प्रयत्न करतात. आणि या एकांतामध्ये या ज्या त्यांच्या प्रणय क्रीडा आहेत, ह्या प्रणय क्रीडामध्ये ते जे त्यांचं हृदय हरण करण्याचा प्रयत्न करतात, त्यासाठी ते त्यांच्या कुचयुगलांना स्पर्श करतात आणि तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतात. आणि हे करता करता काय होतं, तदपि हत निज हृदयम तदपि हतम निज हृदयम जयति हरिह मृगयमान इव. लक्ष्मी देवीचं हृदय जिंकता जिंकता ते स्वतःच हृदय लक्ष्मी देवीला देऊन टाकतात. म्हणजे जो तिचं हृदय हरण करण्याला आलेला होता त्याचं हृदय तो स्वतःच हरवून देतो. म्हणजे त्यांचं हृदय ही लक्ष्मी देवी कधी स्वतःच्या ताब्यात घेते हे त्यांना सुद्धा कळत नाही. परंतु हा जो हरणाचा मार्ग आहे हा अतिशय प्रेमाचा मार्ग आहे आणि प्रेम दिल्यानं वाढतं आणि प्रेम दिलं की त्याची जी भरपाई आहे, त्याचा जो काही रिटर्न आहे तो त्याच्या बेरजेत नसतो, तो त्याच्या गुणाकारात येतो, किंबहुना तो त्याच्या वर्गामध्ये येतो. त्यामुळे प्रेम जेवढं द्याल तेवढं ते प्राप्त होतं. आणि म्हणून महाराज या ठिकाणी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाच्या प्रणय क्रीडे माध्यमातून सांगतात की लक्ष्मीचं हृदय हरण करायला गेलेले श्रीकृष्ण तिचं हृदय हरण करता करता आपलंच हृदय गमावून बसतात. आणि एवढा हा मनाचा मोठा असणारा हा महान देव आहे. आणि मग जयती हरी मृगयमान इव, स्वतःच हृदय देणाऱ्या या महाराज जय जयकार करतात या महान अशा श्रीकृष्णाचा. आणि या ओळीतून महाराज श्रीकृष्णाच्या प्रणय लीलेचं वर्णन करताना आपल्याला दिसून येतात. महाराजांच्या ज्या काही प्रणयाच्या किंवा अशा पद्धतीने श्रीकृष्णाचं किंवा महाराजांच्या लेखनावर जो आरोप केला जातो त्या आरोपाला उत्तर असं आहे की प्रणय हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. 19व्या शतकापूर्वी भारतीय साहित्यिकांनी प्रणय असेल किंवा स्त्री पुरुष संबंध असतील या सर्वांविषयी अतिशय भरभरून लिहिलेला आहे. त्यामध्ये गीत गोविंद लिहिणारे कवी jaydev यांनी radha आणि श्रीकृष्ण यांच्या उत्कट लीलांचं आणि उत्कट प्रेम संबंधांचं चित्रण त्यांच्या sanskrit श्लोकांमधून केलेलं आहे. गीत गोविंद हा त्यांचा ग्रंथ अतिशय सुप्रसिद्ध आहे. आणि महाराजांच्या या रचनांची तुलना जर आपल्याला करायची असेल तर ती या गीत गोविंदांशी करावी लागेल. महाराज हे जयदेवाच्या पंक्तीमध्ये या साहित्यिकांच्या श्रेणीमध्ये जाऊन बसतात. महाराज योद्धे लढवय्ये तर आहेतच, पण त्यासोबत जे उच्च प्रतीचे साहित्यिक आहेत तर त्यांची तुलना ह्या आपण जयदेवाशी करू शकतो. पुढे एक अतिशय रोमॅन्टिक अभंग आहे, त्यामध्ये radha आणि श्रीकृष्ण या दोघांच्या प्रणय लीलेचं उत्कट वर्णन आणि एक हळुवार भावना या पुढच्या श्लोकामध्ये श्लोक क्रमांक 39 मध्ये महाराजांनी केलेली आहे. त्यामध्ये लिहितात की मकरी विरचन भंगा radha कुचल कलश पीडान व्यसनी कजुन्मपि लेखाम लुंपन्नटवरेशो हरिजयते. महाराज यामध्ये लिहितात की मकरी विरचन भंगा radha कुचल कलश पीडन व्यसनी, किनाऱ्यावर ते मगरीप्रमाणे रचना करतात आणि नंतर ती रचना भंग करतात आणि राधेच्या कुचकलशांना पीडा करण्याची सवय लागलेला किंवा ते व्यसन असलेला श्रीकृष्ण हा ही रचना भंग करतो, मोडून टाकतो आणि मग राधेच्या कुचल कलशांना पीडा करण्याचा प्रयत्न करता करता हा रेखाकृती सरळ असलेला श्रीकृष्ण आपल्याला जरी दिसत असला तरी तो काय करतो, नटवर वेशाने काय करतो, आलिंगन देतो. आणि ह्या नटवर वेशाने आलिंगन देणाऱ्या त्रिभंगी हरीचा कृष्ण अवताराचा जय जयकार असो असं महाराज या लीलेमधून सांगतात. एका बाजूला प्रणय आहे, radha आणि कृष्णाचा प्रणयाचं वर्णन या ठिकाणी आहे आणि त्यासोबतच महाराजांची जी अलोट भक्ती आहे ही श्रीकृष्णांविषयी, राधेविषयी, तीही या श्लोकामधून आपल्याला दिसून येते. तर उरलेले श्रीकृष्णाच्या लीलेचे असेच उत्कृष्ट दर्जाचे जे श्लोक आहेत हे श्लोक आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. या ठिकाणी थांबूया. तत्पूर्वी 19व्या शतकापूर्वी आपल्याकडे उच्च प्रतीच्या या अशा sanskrit, हिंदी वेगवेगळ्या भाषांमध्ये या प्रणयांच्या उत्कटतेच्या रचना आढळून येतात. मात्र 19व्या शतकामध्ये जे व्हिक्टोरियन एज ब्रिटिश लिटरेचरमध्ये आला आणि या व्हिक्टोरियन एजमध्ये एक प्रकारची जी काही संस्कृती रक्षणाची किंवा या सगळ्या गोष्टींना निषिद्ध मानण्याची जी काही एक लाट आली आणि या लाटेमध्ये 19व्या शतकानंतर मात्र अशा उत्कट प्रणय रचना आपल्याला कमी दिसून येतात. मात्र ज्या यापूर्वीच्या आहेत त्यांचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे. आणि या ठिकाणी शंभूराजांच्या साहित्यिक क्षमतेला, प्रतिभेला आपण वंदन करूया आणि या ठिकाणी थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.